Hi guys, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही पाहू शकता की मी आमचा गणपती कसा सजवलेला आहे, त्याचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. पहिल्यांदा पूर्ण त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता की मी मोदक आणि वळीव लाडू आमच्याकडं केले जातात, त्या प्रकारे मी केलेलं आहे. आणि गणपती यायच्या आधी आम्ही डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर माझे मिस्टर आणि माझा छोटा मुलगा गणपती बाप्पाला घेऊन येताना आणि आम्ही पूर्ण डेकोरेशन केल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन आणि त्यानंतर छोट्या मुलाने काढलेले त्याचं त्या चेहऱ्यावरचं आणि मी आणि माझे मिस्टर तयारी करत असताना सगळेजण आम्ही मिळून आरती करत आहोत. आमच्याकडे आरती केली जाते, सगळेजण मिळूनच मगच जेवलं जातं. आधी गणपती बाप्पाला पूर्ण नैवेद्य दाखवला जातो आणि माझा मुलगा मी लावणार लावणार म्हणत आहे उदबत्ती आणि तो लावत आहे. माझे मिस्टर गंध वगैरे लावत आहेत. अगरडा, हराळी, धूप, दीप यांनी गणपती बाप्पाची आरती करत आहोत. गणपती बाप्पा आल्यानंतर एक आपला घरातील प्रिय व्यक्ती आल्यासारखं वाटतं. जाताना निरोप देताना चांगलं वाटत नाही. त्या आल्यावर भरून भरून वाटतं घर असं. त्याची तयारी करताना माझी मोठी मुलगी पण दिसत आहे. परत एकदा आम्ही श्रींची आरती केली. आमच्याकडं 4-5 आरत्या म्हणल्या जातात. आणि माझी मोठी मुलगी, त्यानंतर मी आरती करताना मग माझी छोटी मुलगी आणि त्यानंतर आम्ही दोघं बाप्पांच्या पाया पडताना आणि पूर्ण बाप्पाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझा लुक कसा वाटला, बाप्पांनी केलं डेकोरेशन कसं वाटलं.